विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असून ई व्ही एम मशीन घेऊन गेलेल्या एका बसच्या शिटाखाली गुरुवारी सायंकाळी पाचशे रुपयाच्या नोटाचे दोन बंडल विद्यार्थ्यांना दिसून आले असून विद्यार्थ्यांनी ते नोटाचे बंडल एस टी बस वाहक सविता मनोज आडांगळे यांच्याकडे सुपूर्द केले आहेत. प्रशासनाने निवडणूक कामासाठी वापरलेल्या एस टी बसमध्ये मतदानाच्या दुसऱ्याच दिवशी मोठी रक्कम मिळून आल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कोपरगाव आगाराची बस एम एच चाळीस वाय छप्पन्न एकोणऐंशी या क्रमांकाची बस स्ट्रॉंग रूमपासून ई व्ही एम आणि कर्मचाऱ्यांना घेऊन मतदान केंद्रापर्यंत जाऊन आली. त्यानंतर त्याच बसने गुरुवारी वैजापूर कोपरगाव बस फेऱ्या केल्या. त्यानंतर गुरुवारी संध्याकाळी संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल येथून विद्यार्थ्यांना घेऊन बस धामोरीच्या दिशेने जात असताना बसच्या शेवटच्या शिटाखाली प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना पाचशे रुपयाच्या नोटाचे दोन बंडल मिळून आले. साईराज कदम नावाच्या विद्यार्थ्याने तसेच त्याच्या सहकाऱ्यांनी बसमधील संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल कर्मचारी रोहित होन आणि सचिन भालके यांच्याकडे जमा केली. त्यांनी ते नोटाचे बंडल महिला वाहक सविता आडांगळे यांच्याकडे दिली. सविता आडांगळे यांनी bus depot manager Amol Bankar यांनाही माहिती देऊन ती रक्कम बस डेपोत नेऊन मोजून जमा केली असून ती रक्कम शहाऐंशी हजार पाचशे रुपये असल्याची माहिती आली आहे. संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी, तेथे काम करणारे कर्मचारी तसेच महिला वाहकांनी प्रामाणिकपणा दाखवत सदरची रक्कम जमा केल्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल येथे स्कूलच्या संचालिका रेणुका विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्कूलचे मुख्याध्यापक मोहसिन शेख यांच्या पुढाकारातून विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणाची भावना निर्माण केली जात आहे. त्यामुळे संजीवनीच्या विद्यार्थ्यांनी इतकी मोठी रक्कम प्रामाणिकपणे परत केली आहे. सदरची रक्कम कुणाची आहे, बसच्या शिटाखाली कोणी ठेवली, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
तर त्यांना इथं पैसे दिसले आणि थोडे इथं दिसले.
हो. अच्छा.
त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट पुढं घेऊन आले.
हं,
पुढं आल्यानंतर तिथं त्यांनी माझ्याकडे कॅश दिली.
हं,
मी इथं आलो, इथं चेक केलं सगळं.
हं,
मला खाली वगैरे पैसे पडेल भेटले.
हं, हं.
मी सगळे गोळा केले, म्हणजे असे दोन दोन तीन तीन नोटा पण पांगलेल्या होत्या.
हो.
तर मी सगळे गोळा केले आणि पुढे डायरेक्ट कंडक्टरकडे देऊन टाकले.
हां. किती अमाऊंट होती ती काय?
आ, आम्ही जेव्हा ब- घेतली तेव्हा आम्ही मोजली नव्हती. मी डायरेक्ट कंडक्टरकडे दिली.
हां.
इथं आली आता मोजली तर शहाऐंशी हजार पाचशे भरले ते.
ओके.
माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.